जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच आहे आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आपल्या दापोली तालुक्यातील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथील काही विद्यार्थिनी आपल्या दापोली तालुक्यातील धेन गावामध्ये तलवटकरवाडीमध्ये प्रशिक्षण किंवा त्यांचं जे शैक्षणिक शिक्षण आहे, म्हणजे शिक्षण मार्गदर्शन जे पण काही आहे त्यासाठी त्या इथे धेन तलवटकरवाडीमध्ये आलेले आहेत. तर धेन गट म्हणून तर अशा दहा एक विद्यार्थिनी आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या नियोजनातून एक आजचा जो उपक्रम आहे, नाटिका त्यांनी जी सादर करणार आहेत ते आपल्यासमोर, तर आपण तेच पाहणार आहोत आजच्या व्हिडिओतून. तर नाटिकेचं नाव आहे नातं मातीशी. जी आपली मातीशी जोडली गेलेली नाळ आहे, जे शेतीचं महत्त्व आहे, ते आजच्या या व्हिडिओतून आपण नक्कीच पाहणार आहोत. तर मित्रांनो, नक्कीच आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, कारण आजच्या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं मिळणार आहे आणि नक्कीच प्रत्येकाने त्यातून काहीतरी शिकायला पाहिजेच. असाच एक हा आजचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. तर चला पाहूया.
पिढी शेती सोडून मुंबईला नोकरीसाठी जातात, जमिनी सुद्धा विकतात, परंतु त्यातलेच काही तरुण वेगळी वाट निवडतात. तशाच एका तरुणीची गोष्ट या नाटकातून सादर करीत आहोत. नाटकाचे नाव नातं मातीशी. लेखक व दिग्दर्शक अमोल आंबडसकर. कलाकार आई वैष्णवी दवणे, बाबा सानिका पाटील, मुलगी सुप्रिया घाणेकर, जावई नेहा माने, बायका ऋतुजा पाटील, साक्षी कातळकर, सानिका महाडिक, शारिका पी. अरे हे काय, दरवाजा उघडाच? ह्या बायका पण ना, एकदा कामात अडकलं की ह्यांना कसली शुद्ध राहत नाही. सुमन, सुमन, ए सुमन, सुमन. हो आले आले. यांना बाई काही घाई लागलेली राहते.
अगं सुमन, राहिलीस तरी कुठे?
हो आले आले हो.
मी आलोय.
काय हो, एवढा टाइम कुठे होता आणि काय हा उशीर?
अगं हो हो, पाणी तरी पिऊन देशील की नाही?
हो प्या बाबा.
अगं तुला माहिती आहे ना तालुक्याचं काम कसं असतं ते. तालुक्याला गेलं की माणसं भेटतात, माणसांचे बोलणं होतं, त्याच्यात वेळ जातो जरासा. ते सगळं जाऊ दे, आपली प्रिया कुठे आहे?
अजून कुठे असणार ती? ती बघा पाठीमागे पाठच्या शेतात काम करते. काय बाई होणार या पोरीचं देवास ठाऊक, नुसतं काम आणि काम. नाही हो, म्हणजे काम करणं ते बरंच, पण
पण पण म्हणजे काय?
अहो ऐका, आज रविवार तरी पण ही पोरगी सकाळी उठून शेतात भाजी लावायचं काम करायला गेली. जमान्यात कोण करतो ही शेती? आणि आईचं म्हणणं आहे मला शेतकरी नवरा हवा.
हो मग वाईट काय माझ्या मुलीचं स्वप्न, चांगलंच तर आहे.
ते जाऊ द्या, काय सांगणार होतात, विसरलात?
नाही नाही, विसरलो नाही, सर्व सांगतो. अगं तालुक्याला गेलो होतो, माणसं भेटली, तुझ्यासाठी सामान आणलंय ते पाहिलंस का आधी?
हो हो बघितलंय की.
बघ, कांदे बटाटे वगैरे सर्व आणले, बघून घे एकदा.
अहो तुम्ही आणल्यावर मी कशी बघायची, तुम्ही बरोबरच आणणार की.
ते पण आहेच म्हणा. हा तर मी काय म्हणत होतो, तालुक्याला गेलो होतो, सर्व मिळाले, आपले रमेश तळवटकर, दिलीप तळवटकर, जाम बोलणं झालं, खूप दिवसांनी भेटले त्यामुळे गप्पा रंगल्या. आणि मी काय म्हणतो, अगं तो माझा लहानपणीचा मित्र अविनाश आठवतो तुला? मी तुला फोटो दाखवला होता बघ ना.
अय्या हो हो हो, 2-3 वेळेस मी बघितलंय तुम्हाला त्यांच्यासोबत.
हा हा हा, आता त्याला एक मुलगा आहे, त्याच्या मुलाचं यंदा लग्न करायचंय.
हा
मुलगा तसा चांगला आहे, अगं महिंद्रा कंपनीत कामाला आहे आणि ते पण मॅनेजर पदावर.
अय्या, अरे बापरे.
म्हणजे काय, घरदार चांगला आहे, नोकरी चांगली आहे, कमवतोही चांगला. आपल्या प्रियाला द्यायला.
अहो आपल्या प्रियाचं म्हणणं माहिती आहे ना तुम्हाला, तिला शेतकरीच नवरा हवा.
ते पण आहेच म्हणा. आपण दोघं बोलू, बसून बोलू तिच्याशी, काहीतरी मार्ग निघेलच, मला खात्री आहे.
अहो ते ना तुम्ही आणि तुमची प्रिया बघून घ्या, चालले मी.
बरं बाई, बघतो. प्रिया, ये बाळा प्रिया. अगं आहेस तरी कुठे? ये लवकर, कधीच चाललोय मी.
प्रिया, अगं आहेस तरी कुठे? ये लवकर.
अहो, हा घ्या चहा.
तसा गोडच झालाय चहा आज.
अहो, तुम्हाला साखर कमी आवडत नाही.
तरी तुझ्या हातचं बनवलंस म्हणून गोड झाला.
हो हो हो, कळतंय सगळं. हा,
ते सगळं जाऊ दे, मी तुला काय सांगत होतो, अगं ते तळवटकर भेटले होते ना, ते म्हणत होते काय कसं काय करायचं आपण म्हणून. तर मग आपण काय करायचं आपण बघूया ना, आपण एकदा बोलून बघूया तिच्याशी, मग ती कसं बोलते त्याच्यावरनं आपण ठरवू. काय वाटतं तुला?
चालेल हो.
अगं आहेस तरी कुठे? काय ते दिवसभर काम आणि काम. आई सांगत होती सकाळपासून शेतात भाजी लावतेस म्हणून, जरा आराम करत जा.
हो बाबा, आपण मूळचे शेतकरी, शेती आपलं जीवन आणि या मातीशी आपली नाळ जोडलेली आहे ना. तुम्ही दोघांनी शिकवलं आहे मला हे.
अगदी बरोबर आहे तुझं बाळा.
बाळा तुझं अगदी बरोबर आहे, पण आजकाल शेतीला विचारतोय कोण? सर्व जो तो उठतोय आणि मुंबईला नोकरीला जातोय. बघ ना, आपल्या आजूबाजूला आधी किती शेती असायची, सर्वजण शेतीमध्ये मग्न असायचे. पण आता आजकाल बघ ना, कोणी शेती करते का? आजकाल सगळे उठले सुटले, जमीन विकली की गेला मुंबईला, कमवला पैसा आणि 60 वर्षाचं झालं नाही झालं की आले परत शेती करायला. ह्याच्यात काही पॉइंट आहे का मला तू सांग? तू जे शिकते आहेस आता, तुझे जे शिक्षण आहे ते आता आपण तरुण असल्यापासून केलं पाहिजे नाही का? आता म्हातारं झालं काठी टेकत टेकत शेतात जाण्यात काय अर्थ आहे मला तू सांग?
तुमचं बरोबर आहे बाबा, पण हो बरोबर आहे बाबा, पण ज्यांनी ज्यांनी आपली ही जमीन विकली आहे ना, त्यांना परत याच जमिनीत यायचं आहे, हे तर नक्कीच.
बाळा ते तर आहेच, ते सर्व जाऊ दे. अगं मी काय म्हणत होतो, मी तालुक्याला गेलो होतो नाही का, ते आपले रमेश काका, आपले दिलीप काका वगैरे भेटले होते, बोलत होतो, त्यामुळे थोडासा उशीर झाला.
काय काय बोलताय तुम्ही?
मी काय म्हणत होतो, तो अविनाश आठवतो का ग तुला? मी तुला फोटो दाखवला होता बघ. तो दुसरा माईक घे ना, दुसरा माईक घे.
मग त्याचा फोटो दाखवला होता बघ मी. त्याला आता मुलगा झालाय, त्यांनी पण इंजिनिअरिंग केलंय. तो आता महिंद्रा कंपनी ट्रॅक्टरची तू चालवत असतेस तो, त्याची कंपनीत तो मॅनेजर पदावर कामाला आहे अगं.
मग तुम्ही काय म्हणालात?
काय, मुलगा तसा चांगला आहे, घरदार चांगला आहे, कमावतोय चांगला, आणि तू त्याचे बाबा तर माझे मित्र, बालपणीचा मित्र. मग मी विचार करतो की मी म्हणलो की 2-4 दिवसात थांब म्हणून, मी तुला सांगतो काय ते 2-4 दिवसात.
तुमच्या मनात माझ्याविषयी तर नाही ना?
अगं बाळा, आम्ही तुझ्याबद्दलच विचार करणार ना. तू आमचं बाळ आहेस, आम्हाला तुझी काळजी राहते.
तुमचं बरोबर आहे आई, पण मला शेतकरी नवरा पाहिजे. तुला सांगितलं आहे ना मी.
हो हो, माहिती आहे मला तुझं बाळ.
अगं बाळा, मी काय म्हणतोय बघ, मुलगा तसा चांगला आहे, तो कमवतोय चांगला, मॅनेजर पदावर आहे, मॅनेजर पदावर. काय समजलीस? अगं मग आपल्याला हरकत काय आहे द्यायला, मला सांग. तो जर कमवतोय चांगला, तुला शिकवेल चांगला, तो तुला मुंबईत नेईल, मुंबईत नेऊन तुम्ही राजा राणीचा संसार करा, नको ती सासू सासऱ्याची कटकट.
करा तुम्हाला काय करायचं आहे ते, पण मी तुम्हाला सांगते, मी शेतीच करणार.
बाई कसं समजवायचं या पोरीला, शेती शेती करून काही होतंय का हल्ली? आपण मस्त मुंबईत जायचं, काय ते कमवायचं आपलं आपलं मस्त, आणि काय काठी टेकायला लागलं की यायचं घरी गावी. काय ठेवलंय त्या शेतीत मला काय समजत नाही. जाऊ दे, आता मी याला आपल्या अविनाशला कॉल करतो. फोन कुठे ठेवला, फोन कुठे ठेवला? बाई आता माझं वय झालंय, हसू नका. हा पण फोन उचलते की नाही? हॅलो अविनाश, अरे नंबर सेव्ह केलास की नाही? हा हा हा, बरोबर ओळखलंस, बरोबर ओळखलं. मी काय म्हणतो, काय चाललंय, कसा आहेस? हा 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 हा. आपला देव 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 देव, आपले देव, आपले देव कसे आहेत? <laughs> हा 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 हा, बरं बरं बरं. अरे मी काय म्हणत होतो, मी तुला म्हणालेलो ना तुला मुलीविषयी सांगतो 2-4 दिवसात म्हणून. हा हा बरोबर, तेच तेच तेच. अरे मी काय म्हणत होतो, तू माझ्याच मुलीला सून म्हणून करून घेशील का रे?
नाही रे, तिचं तुझ्या मुलाचं शिक्षण झालंय मला माहिती आहे. माझी पण मुलगी BSc agriculture केलेली आहे. तुला काय कमी वाटली की काय? शेतीतली मुलगी आणि इंजिनियर मुलगा म्हणजे? अरे आता तू जो जगतोयस ना ते शेतीच्याच बळावर आहे बरं का, लक्षात ठेव तेवढं. बरं असू दे, मी काय म्हणत होतो, ते जरा लग्नाचं बघूया आपण. मग तुला चालणार असेल तर अगदीच. अरे पण माझी एक अट आहे छोटीशी, नाही अगदी मोठी नाही आहे, घाबरू नको, छोटीशीच आहे. हो अरे ऐकून तरी घे आधी अट. हां हां, अरे माझी थोडी परिस्थिती कमी आहे तुला माहिती आहे ना. मग आपण एक साधंसं लग्न करूया, म्हणजे कोर्ट मॅरेज सारखं. कोर्ट मॅरेज सारखं म्हणजे कोर्ट मॅरेजच रे. हां हां हां, म्हणजे तुला चालणार असेल तर. नाही नाही, मला नाही चालणार आहे मोठं लग्न, साधंच करूया. हां चालेल चालेल, लागतो तयारीला. आणि आपली प्रिया बिचारी गावची, तर आता कसं होणार, लग्न तर करून दिलंय आई बाबांनी, तर कसं व्हायचं? प्रियाला जमणार आहे की नाही, की प्रियाच इथे नवऱ्याला घेऊन गावात राहिला, तर ते बघूया आपण, पुढचा आपण भाग बघूया आता. तर
प्रिया ओ मेरी प्रिया, कहाँ पे है मेरी रानी? प्रिया, प्रिया, ए प्रिया, अगं कुठे राहिलीस? मला उशीर होतोय, चल लवकर ये ये. अगं प्रिया, किती हा उशीर, चल लवकर. अगं प्रिया, माझी लोकल जाईल आता. किती हा चहा गोड तुझा, कसा प्यायचा माणसाने?
आता अजून आम्हीच समजून घ्या, म्हणजे ह्या बायकांची का नाही मज्जाच बघा आता.
का वैतागलात का तुम्ही असे?
काय तुला सांगू आता, इथे लोकलची तर तुला माहित आहे मुंबई लोकल कशी आहे ती. रोज त्या मुंबई लोकलचे धक्के खा आणि लोकांना वाटतं अजून मॅनेजर पदावर आहे ही. मॅनेजर पदावर असला म्हणजे का नाही ह्याची मज्जाच. आणि हे बघ, रोज उठा, लोकलला जा, ती लोकल पकडा, धक्के खा आणि जा अजून तिथे कामावर.
हो ऐकता का? मलाही इकडे मुंबईत राहायला नाही हो जमत. माझा श्वास गुदमरतो इथे. आपण गावी जाऊया काय?
काय आता तुला बोलायचं म्हणजे, ठीक आहे आता विचार करतो. नाही, मुळीच नाही. तुला माहित आहे ना मी मुंबईत राहिलेलो आणि मी गावी कधी राहिलो नाही ग, त्यामुळे मला नाही जमणार.
अहो
नाही, मुळीच नाही.
हो ऐकता का जरा?
काय
चला ना आपण गावी जाऊ, शेती करू. तुम्हाला शेतीमध्ये किती ताकद आहे हे तर माहितीच आहे. आता आपल्याच गावचं उदाहरण घ्या ना. आपल्या गावचे नथुराम कळवणकर, त्यांची सुपारीची बागा आहेत, ते किती श्रीमंत आहेत. तसेच रमेश वजीरकर आणि तुम्हाला तर माहितीच आहेत आपले हुमणे काका, ते तर प्रगतशील शेतकरी आहे. म्हणूनच बोलते, तुमच्यासाठी नाही तर माझ्यासाठी तरी चला.
ठीक आहे, आता करतो विचार, बघू. पण एक अटीवरती, मला गावाला नाही जमलं तर तुला माझ्यासोबत मुंबईला यायला लागेल. जमलं तर बघ बाबा.
चालेल चालेल, तुम्हाला गाव सुटणारच नाही, बघाच तुम्ही.
बघूया, चला.
होते की नाही मुंबईत? तर आता आले सुखाचा संसार सोडून गावाला. आता बघूया काय करतायत. आता प्रियाला जमतंय काय देवला जमतंय, काय देवची भजी होते काय प्रियाची भजी होते. प्रियाची भजी होणार नाही, प्रिया आपली गावी राहिलेली आहे, त्याच्यामुळे तिचं कसं होईल की तिला माहिती आहे की गावात कसं राहायचं. पण ही इंग्रजी लोक माहिती आहे तुम्हाला, अगं बाई हे पाणी प्यायचं नाही बाई, नाही जमणार, हे पाण्याने माझ्या पोटात दुखतं, मी पाणी पिऊ शकत नाही. अरे हे असलं जेवण, हे जेवण जेवलं तर अगं मला ते गॅसचा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे ते कसं जरा पचत नाही, त्याच्यामुळे मी नाही अगं प्रिया, मी ना असं जेवण नाही जेवू शकत. असं सगळी नाटकं करणारा आपला देव. आणि प्रिया घ्या हो समजून, काय तुम्ही नाटकं करताय, आमच्या गावी येऊन आमच्याच गावाला नावं ठेवताय, असं सगळं बोलणारी प्रिया आणि देव.
तर आता मग बघूया प्रिया आणि देवचं गावात येऊन कसं होतंय ते. चला बघूया तर.
भरा तुम्ही. काय हे, मी आलो ना मुंबईला तरी पण माझ्यावरच होतेस. भरते.
फार उशीर झाला वाटतं. चला ताई चला. हो काळजी घ्या. चला चला गं बायांनो.
आलो आलो.
मुंबईवरून आले तुम्ही. याला म्हणतात देव देता आणि लक्षण नेता. बघा गं बायांनो.
बघा ना, तिच्या जागी मी असते तर कधीच आले नसते बाई या शेतात काम करायला.
नाहीतर काय, चांगला सुखाचा संसार मुंबईत सोडून ही आली आहे इथे नवऱ्याला घेऊन शेतात काम करायला.
बाकी ना.
चला बाई, आपल्याला काय करायचंय, बघूया किती दिवस टिकते ती.
हो हो चला चला.
अहो चला, फार उशीर झालाय.
या बायकांना ना मी आता दाखवतेच. चोंबड्या कुठल्या, कामं स्वतः तर करत नाही, माझ्या नवऱ्याला मी घेऊन आले, ह्यांना काय त्रास आहे? चोंबड्या कुठल्या, माझं काम आणि मी. आता ह्यांना मी असं प्रगती करून दाखवते ना की ह्याच आल्या पाहिजेत माझ्याकडे. ना ना नोकरी द्या ना, नोकरी द्या ना करत आल्या पाहिजेत. आता बघतेच ह्या टवळ्यांना.
प्रिया, काय झालं?
टोमणे तर ऐकले तुम्ही कसे असतात ते बायकांचे, आपल्याला माहिती असेल. आपण देत असू किंवा ऐकत असू ती गोष्ट वेगळी, पण कसं आहे ना की जर आपल्या निंदकाचे जर घर जर आपल्या शेजारी असेल ना तर आपली जी प्रगती होते ना त्याला पारावार नसतो. कारण का आपल्याला जी निंदा होत असते ना ती जर आपल्याला समजत राहिली, बाबा तू मला ह्याच्यावरनं नाव ठेवतोस, मी हे पण करून दाखवेन तुला. तू बोलतोस काय डोंगरात वाडी उभी राहू शकत नाही, मी तुला डोंगरात वाडी उभी करून दाखवेन. आपल्या हुमणे काकांचं वाक्य.
तर असं आहे. आता मग आलेत, झालेत, बसलेत, आता काहीतरी केलंय, जाम प्रगती केली, खूप कमावलं प्रियाने आणि देवनी. आता ते विदेशातही त्यांचं म्हणजे जे उत्पन्न आहे ते ते विदेशात विकतात. आपल्या काकांचं जातं फक्त दापोलीत, ठीक आहे, आपलं पण जाईल तोपर्यंत असू दे. पण ते आता विदेशात वगैरे नेत आहेत, पण चांगलं होतंय. पण एक दिवस काय होतं ते बघूया.
प्रिया, ए प्रिया, अगं ये बघ तरी काय आलंय.
काय झालं ओरडायला? मला जरा काम तरी करू दे.
अगं बघ तरी काय आलंय, ये लवकर.
आले आले. काय हो, काय झालं ओरडायला?
अगं मी काय फालतू मध्ये बोलतो का? बघ तरी, बघ किती छान आली बातमी.
देहेन गावचे प्रिया आणि देव या शेतकरी जोडीने तब्बल एका वर्षात 12 लाखाची कमाई करून प्रगतशील शेती करण्याची शुभेच्छा. वा, काय आनंदाची बातमी आहे ही.
खरोखर प्रिया, तू करून दाखवलंस. तू दाखवून दिलंस तुझी नाळ मातीशी जोडलेली आहे आणि तू माझीही जोडून घेतली. सलाम आहे तुझ्या कार्याला.
अहो अहो, हे सर्व श्रेय तुमच्यामुळेच तर मिळाले मला. तुमच्यासारखे पती या सर्व स्त्रियांना मिळाले तर या मातीतून मोती उगवू शकतील.
टिंग टोंग टिंग टोंग.
आता कोण आली हे आणि?
बघ जरा.
या या, बसा. आज कसं काय येणं केलं आमच्याकडे?
ताई, काल तुमची आम्ही बातमी वाचली पेपरात. आम्हाला ती बातमी वाचून तुमचा खूप अभिमान वाटला. ताई, आम्हाला पण तुमच्यासारखं एक प्रगतशील शेतकरी बनायचं आहे आणि नवनवीन शेतीचे तंत्रज्ञान शिकून घ्यायचे आहे. ताई, आम्हाला पण शिकवा ना.
का त्या दिवशी टोमणे मारताना नाही सुचलं?
आम्हाला खरंच खूप माफ करा, आम्ही तुम्हाला नको नको ते बोललो, जे बोलायला नको हवं होतं ते पण बोललो. ताई खरंच खूप आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली.
बघूया बघूया. आम्हाला पण काही काम असेल तर द्या ना, करू आम्ही काम. आता आली बरोबर टवळी.
द्या ना काम ताई.
ठीक आहे, ठीक आहे. आता समजलं ना तुम्हाला, शेती हीच आपली जन्मभूमी आणि कर्मभूमी. म्हणूनच या मातीशी आणि शेतीशी नेहमी नाळ जोडलेली ठेवावी.
तर बघितलं ना मंडळी, शेतीत काय पावर आहे ती, आणि अशाच पावरचं काम आपण करतोय आणि त्याचा आपण सार्थ अभिमान बाळगला पाहिजे. आणि शेतीत आपण एकदम वृद्ध न झाल्यावर न येताना आपण जे तारुण्य आपलं आहे ते शेतात जर घालवलं ना तर आपण ह्या जमिनीतून पण सोनं काढू शकतो, ह्याची आपल्याला खात्री आहे. तर तुम्हाला नाटक आवडलं असेल याची खात्री आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद, सगळ्यांचे आभार. हा जो नाटक या मुलींनी सांगितला होता की दादा असंच आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, तर एक त्यांच्या हाकेला साथ म्हणून मी छोटासा लिहिला होता, तर त्याच्यामधून काय जर चूक झाली असेल तर क्षमा असावी सर. आणि याच्या पुढे पण अशी जर हे आपले कलाकार मंडळी एवढी चांगली आहेत, एक दोनदा फक्त प्रॅक्टिस होती त्यांची आणि त्यांच्यामध्ये मी फक्त त्यांना सांगितलं होतं की हा नाटक छोटासा आहे परंतु हा सगळ्यांना समजेल असा करायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी प्रेरणा द्यायची आहे लोकांना. तर तशी मी सगळे कलाकारांचे मनापासून आभार मानतो, त्यांनी खरोखर चांगलं केलेलं आहे आणि एक माझं नाव कुठेतरी चांगलं केलेलं आहे त्यांनी, खरोखर त्यांचे सर्वांचे मनापासून आभार.
मित्रांनो, आपण पाहिलं नातं मातीशी, तर नक्कीच तुम्हाला आजची ही नाटिका नक्कीच आवडली असेल. नातं मातीशी, आपलं जे ऋणानुबंध, आपलं जे मातीशी असलेलं नातं काय असतं ते आजच्या नाटिकेद्वारे आपण पाहिले आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या मातीचं आणि आपल्या शेतीचं महत्त्व तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या ज्या भावना आहेत गावी राहणाऱ्या लोकांच्या, शेतकऱ्याचे जे शेतीचं महत्त्व आहे, आपल्या कोकणातल्या मातीचं जे महत्त्व आहे ते नक्कीच अगदी सगळ्यांपर्यंत पोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता. तर तुम्हीसुद्धा या प्रयत्नाला साथ घाला. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक तर करायचंच आहे, त्याशिवाय जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.